ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. Open network for digital commerce हा भारत सरकारचा ई कॉमर्स नेटवर्कचा उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये सर्वसामान्य उद्योजकांनी आपले प्रॉडक्ट कशा पद्धतीने रजिस्टर करावे, ओ एन डी सीच्या माध्यमातून उत्पादक आणि ग्राहकांचा मेळ कसा साधला जातो, या ठिकाणी रजिस्ट्रेशन कसं करावं, या ठिकाणी सेलिंग कसं करावं, या संदर्भातली माहिती देण्यासाठी आज सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीने एका वर्कशॉपचं आयोजन करण्यात आलं होतं. ओ एन डी सीचे विभागीय प्रमुख श्री धीरज कुमार यांनी यावेळेस उपस्थितांना ओ एन डी सीची संपूर्ण आणि सखोल माहिती दिली. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या महिला शाखेच्या वतीने या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला सॅटर्डे क्लबचे secretary general Shri Suhas Phadnis, deputy secretary general doctor Pragya Bapat, Amol Kasar, Subhash Gore यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भविष्य काळामध्ये अनेक डिजिटल प्लॅटफॉर्म्सना एकत्र आणून ओ एन डी सीच्या नेटवर्कवर आणून त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय घडवून आणता येऊ शकतो. त्यासाठी अत्यंत कमी कमिशन ओ एन डी सीच्या माध्यमातून आकारलं जातं. या सगळ्यामध्ये सर्वसामान्य उद्योजकांनी आपले प्रॉडक्ट रजिस्टर कशा पद्धतीने करायचे, त्याच पद्धतीने या ठिकाणी त्यांनी आपली उत्पादने विकायची कशी, या संदर्भातली सखोल माहिती श्री धीरज कुमार यांनी यावेळेस दिली. अशा प्रकारच्या उपक्रमांमुळे सॅटर्डे क्लबच्या उद्योजकांना एक नवीन व्यासपीठ उपलब्ध होऊ शकेल आणि या माध्यमातून ते आपला व्यवसाय वृद्धिंगत करू शकतील, असं यावेळी डॉक्टर मनीषा बनकर यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं.
अ, नमस्कार, मी डॉक्टर मनीषा बनकर. अ, मी woman wing head Saturday Club Global ट्रस्टमध्ये आहे. अ, आजचा जो कार्यक्रम आहे तो O N D C workshop हे आपण सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या महिला सभासद आणि पुरुष सभासद या दोघांसाठी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम जो आहे, ज्यामध्ये ज्यांचं प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चरर आहेत, रिसेलर आहेत, होलसेलर आहेत, ट्रेडर्स आहेत, ह्यांनी ओ एन डी सी ह्या पोर्टलवरती कसं लॉग इन करायचं आणि आपला व्यवसाय कसा वृद्धिंगत करायचा आणि डिजिटल क्रांती ही जी अपकमिंग आपली इंडस्ट्री आहे, बूम जी बूम इंडस्ट्री आहे पुढची, तर ह्या इंडस्ट्रीमध्ये आपण छोट्यातल्या छोट्या बायर आणि सेलर्सला एकत्र कसं आणता येईल आणि पुढे कसं आपला व्यवसाय वाढवता येईल या संदर्भातलं अवेअरनेस सेशन आज इथे आयोजित केलेलं होतं आणि अशा पद्धतीने अ, सर्व उद्योजकांसाठी हे सेशन अतिशय महत्त्वाचं आहे.
ओ एन डी सी सारखा प्लॅटफॉर्म सर्वसामान्य उद्योजकांना माहिती असायलाच हवा. यामुळे उद्योजकांचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढू शकणार आहे. हा व्यवसाय नेमका कशा पद्धतीने वाढवावा या संदर्भातली माहिती आज या उपक्रमाद्वारे देण्यात आली, असं यावेळेस सॅटर्डे क्लबचे सेक्रेटरी जनरल श्री सुहास फडणीस यांनी दिली.
नमस्कार, मी सुहास फडणीस, Secretary General, Saturday Club Global Trust. आज ओ एन डी सी जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्याबद्दल आपण वर्कशॉप घेतो आहे. इकडे आमची जी वुमन विंग आहे त्याने हे वर्कशॉप अरेंज केलेलं आहे, ज्याच्यावर हे नेटवर्क आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा उपक्रम आहे, ज्याच्यावर जसं आपलं ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आहे, तसंच सेम गव्हर्नमेंटचा जो ओ एन डी सी हा प्लॅटफॉर्म आहे, इथं बायर आणि सेलर याचं नेटवर्क मोठं तयार झालेलं आहे आणि त्याच्याबद्दल ट्रेनिंग आज आपण इथे अरेंज केलेलं आहे.
सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्टचे जवळपास दोनशे उद्योजक या उपक्रमामध्ये सहभागी झाले होते आणि या उद्योजकांनी या उपक्रमामध्ये सहभागी होऊन हा संपूर्ण उपक्रम यशस्वी केला. ठाणे महानगरपालिकेच्या वास्तूंच्या सुरक्षा आणि सौंदर्यासाठी कायापालट मोहीम आखण्याचे आदेश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. नागरिकांच्या सोयीसाठी तसंच सुरक्षेच्या दृष्टीने महानगरपालिकेची रुग्णालये, शाळा, मार्केट आणि प्रशासकीय कार्यालये आदी जुन्या वास्तूंचा कायापालट करण्याची मोहीम सुरू करण्याचे आदेश महापालिका आयुक्तांनी दिले आहेत. कोपरी आणि नौपाडा प्रभाग समिती क्षेत्रातील कामाचा आढावा शुक्रवारी आयुक्तांनी घेतला. यावेळेस महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. महापालिकेच्या ज्या वास्तू जुन्या झाल्या आहेत त्यांचा चेहरा मोहरा बदलणं आवश्यक आहे. नागरिकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षेच्या दृष्टीने महापालिकेची रुग्णालये, शाळा, मार्केट आणि प्रशासकीय कार्यालय आदी जुन्या वास्तूंचा कायापालट करण्याची मोहीम सुरू करण्यात यावी. इमारतींची रंगरंगोटी, दुरुस्ती, अंतर्गत आणि बाह्य रंगरंगोटी, प्रवेश आणि निकास मार्ग, पार्किंग, आपत्ती व्यवस्थापनाचा आराखडा यांच्याबद्दलचा सविस्तर आराखडा येत्या महिन्यात सादर करावा असे आदेश देखील आयुक्तांनी दिले आहेत. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार श्री राजन विचारे यांनी आज आपला निवडणुकीचा अर्ज दाखल केला. यावेळेस शिवसेनेचे नेते श्री आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई तसंच काँग्रेस पक्षाचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजन विचारे यांचा अर्ज दाखल करताना उपस्थित होते. यावेळेस मोठ्या प्रमाणात शक्तीप्रदर्शन देखील करण्यात आलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्यावर पुन्हा एकदा तिसऱ्यांदा विश्वास दर्शवल्याबद्दल खासदार श्री राजन विचारे यांनी यावेळेस श्री उद्धव ठाकरे यांचं आभार मानले. सर्वसामान्य ठाणेकर जनता ही आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे निश्चितपणे आगामी निवडणुकीमध्ये आपण प्रचंड मोठ्या संख्येने विजय होऊ असा विश्वास श्री राजन विचारे यांनी यावेळेस व्यक्त केला.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी यांना यांनी मला तिसऱ्यांदा ही संधी या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून, उमेदवार म्हणून त्यांनी जो विश्वास माझ्यावरती दाखवला आणि तो विश्वास मी सार्थ ठरवीन, कारण दहा वर्षामध्ये केलेली कामं लक्षात घेता नक्कीच या ठिकाणी जनता ते स्वीकारतील आणि मला परत एकदा तिसऱ्यांदा खासदार म्हणून काम करण्याची संधी देईल.
साई म्युझिक आणि एक्झलंट यांच्या संयुक्त विद्यमाने डॅशिंग नखरा तुझा या गाण्याचं लॉन्चिंग शनिवारी करण्यात आलं. केवल आणि सोनालीने हे गाणं गायलं असून अक्षय भास्कर यांनी या गाण्याचं डिरेक्शन केलं आहे. आपण बघूया या गाण्याची एक झलक.
स्टाईल तिची भारी, सारा रुबाब तिचाच हाय. स्माईल तिची साधी, पण स्वॅग आहे हाय फाय. स्टाईल तिची भारी, सारा रुबाब तिचाच हाय. स्माईल तिची साधी, पण स्वॅग आहे हाय फाय. मी झालो ग दिवाना, वेडा म्हणतो मला जमाना. इश्क तू ही तो है मेरा, कसं कळना तुला हे जाना. फॉलो करून तुला मी थकलो आता, थोडा भाव तू दे मला. माझ्या आईची सून तू होणारी ग आहे डॅशिंग नखरा तुझा. माझ्या आईची सून तू होणारी ग आहे डॅशिंग नखरा तुझा.
आपण सगळेच या गाण्यासाठी अतिशय एक्सायटेड असल्याचं केवल आणि सोनालीने यावेळेस बोलताना सांगितलं. अक्षय भास्कर यांनी हे गाणं डिरेक्ट केलेलं आहे. ऑडियन्सने यापूर्वी देखील आपल्याला चांगलंच वाखाणलेलं आहे. त्यामुळे डॅशिंग नखरा तुझा हे गाणं देखील सगळेच डोक्यावर घेतील असा विश्वास यावेळेस टीमने व्यक्त केला.
नको ट्राय मारू, मी पटणार नाही. सोड पिछाड, तू मी भेटणार नाही. तू असला हँडसम पैशावाला, सोड, आपला मॅच होणार नाही. असं फर्स्ट टाइम राजा हे घडतंय, मी लवशिप तुझ्याशी करते.
साई म्युझिक या यूट्यूब चॅनलवर सध्या हे गाणं उपलब्ध आहे आणि अवघ्या दोन दिवसांच्या कालावधीमध्ये जवळपास चाळीस हजारपेक्षा जास्त प्रेक्षकांनी हे गाणं बघितलेलं आहे.
अ, साई म्युझिक या यूट्यूब चॅनलवर आमचं डॅशिंग नखरा तुझा हे सॉन्ग आज रिलीज झालं. आज आम्ही अ, ठाण्यामध्ये या सॉन्गचं रिलीज केलं आणि याच अ, परिसरात आम्ही या सॉन्गचं शूट केलं होतं. तर अ, खूप छान वाटतंय. आज माझा खूप दिवसानंतर एक लव सॉन्ग आला आहे तुमच्या भेटीला आणि अ, खरं तर एक वेगळा प्रयत्न आम्ही ट्राय केला आहे, वेगळं काहीतरी करण्याचा ट्राय केला आहे. सो नक्कीच आवडेल. अ, केवलदा आणि सोनालीने गाणं गायलं आहे, अक्षय भास्करनी हे सॉन्ग डिरेक्ट केलं आहे. तर अ, आणि हा नवीन लेबल आहे, त्याच्यावरचा पहिलं गाणं आहे. साई म्युझिक अ, हा एक अ, नवीन लेबल आहे. तर तुम्ही जाऊन नक्की हे गाणं बघा, तुम्हाला गाणं खूप आवडेल.
अ, आज माझं गाणं डॅशिंग नखरा तुझा हे अ, प्रदर्शित झालंय. अ, तुम्ही सगळ्यांनी बघा, गाणं खूप छान झालंय. मी आत्ताच बघितलं, मला फार आवडलंय गाणं. तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे प्रेक्षक मायबापांना कसं वाटतं हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. केवल आणि केवल दादा आणि सोनालीने गायलेलं गाणं आहे, तर अ, मला तर वाटतं लोकांना आवडेलच. परंतु आमचं त्याच्यामध्ये काम कसं आहे हे जाणून घेण्यासाठी मी खूप उत्सुक आहे.
डॅशिंग नखरा तुझा हे गाणं आज आऊट झालं आहे, प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे आणि छान, आम्ही आता या लॉन्च इव्हेंटला आहोत गाण्याच्या. सगळ्यांना गाणं आवडतंय. आता प्रेक्षकांच्या हातात गाणं सोपवतोय. तुम्ही खूप प्रेम द्या गाण्याला. साई म्युझिक या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला गाणं बघायला मिळेल. इंस्टाग्राम म्युझिकला गाणं अवेलेबल आहे. सो भरपूर रील्स करा, आम्हाला टॅग करा, खूप शेअर करा गाणं आणि गाण्याला भरभरून प्रेम द्या.
डॅशिंग नखरा तुझा खूप डिफरंट सॉन्ग आहे. अ, माझ्या इतर गाण्यांपेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी ऐकायला मिळेल तुम्हाला आणि अम, अ, भरभरून प्रेम द्या गाण्याला, कारण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे. तुमचा सपोर्ट असेल तर असंच नवीन वेगवेगळे असेच प्रयोग आम्ही करत राहू. सो गाण्याला भरभरून प्रेम द्या आणि खूप सारे व्ह्यूज, खूप सारे शेअर करा आणि गाणं हिट करा. Thank you.
खूप छान वाटतंय. अ, गाणं खूप सुंदर शूट झालं आहे आणि गाण्यामध्ये प्राजक्ता काग आहे, जी गुलाबी साडी हल्ली फेमस गाणं झालं आहे आणि अ, विजय सोनावणे आहे. दोघांनी ह्याच्यात काम केलं आणि स्पेशालिटी म्हणजे सोनाली सोनावणे आणि केवल वळुंज यांचं अ, यांचं व्हॉईस आहे त्या गाण्याला. आणि नक्की तुम्ही गाणं बघा, खूप सुंदर शूट झालं. ह्या गाण्याचं डिरेक्शन मी केलं आहे आणि अ, अ, नक्की तुम्ही गाणं बघाल आणि जास्तीत जास्त रील्स कराल. धन्यवाद.
गाणं खूप अ, भारी झालं आहे. शूट पण अ, भारी झाला आणि ऑडिओ पण खूप भारी झाला आहे. तर ॲज अ मी लिरिसिस्ट आणि कंपोजर आहे गाण्याचा. तर गाणं खूप भारी झालं आहे. तर तुम्ही साई म्युझिक यूट्यूब चॅनलवर बघू शकता गाणं आणि गाण्याला खूप शेअर करा आणि तुमच्या अ, जेवढं म्हणजे रील्स वगैरे आहेत गाण्यावर बनवा आणि गाणं तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगा.
नमस्कार, माझं नाव संगम जनार्दन भगत. आजच एक नवीन गाणं अं, ज्याचं नाव आहे डॅशिंग नखरा तुझं, या गाण्याचं म्युझिक मी केलं आहे आणि महाराष्ट्राचे नावां म्हणजे नावाजलेले गाजलेले दोन सिंगर जसे केवल वाळंज आणि सोनाली सोनावणे या दोघांनी या गाण्याचे अं, गायन केलेले आहेत. तर लवकरात लवकर साई म्युझिक या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि सांगा मला की कसं आहे तुम्हाला गाणं वाटलं. Thank you.
Thane Lok Sabha मतदारसंघाचा शिवसेना म्हणजे शिंदे गटाचा उमेदवार अद्यापपर्यंत जाहीर झालेला नसला तरी नाशिकमध्ये मात्र एक मोठा ट्विस्ट आला आहे. यापूर्वी हेमंत गोडसे, छगन भुजबळ, बोरस्ते या सगळ्यांची नावं घेतली जात होती. मात्र आज या सगळ्यामध्ये एक प्रचंड मोठा ट्विस्ट आला आणि शांतिगिरी महाराजांनी मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शिंदे गटाच्या माध्यमातून हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला असल्याचं शांतिगिरी महाराज यांनी सांगितलं आहे. शांतिगिरी महाराज यांचं नाशिकमध्ये मोठं प्रस्थ आहे, त्यांचा मोठा भक्त संप्रदाय या ठिकाणी आहे आणि त्यामुळे शांतिगिरी महाराजांची ही उमेदवारी अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. या ठिकाणी याआधीच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने वाजे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी त्यांच्या प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. त्यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मात्र शांतिगिरी महाराजांनी आज अर्ज दाखल केल्यामुळे प्रचंड मोठा ट्विस्ट नाशिकमध्ये निर्माण झाला आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खारटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.